महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. काँग्रेस नेते सुनील केदार यांचा कार्यकर्ता असलेल्या अनिल वडपल्लीवार यांनी लाडकी बहीण योजनेविरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. भाजपचे शहराध्यक्ष बंटी कुकडे यांनी हा प्रकार काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडूनच करण्यात आला असल्याचा दावा केला. महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. पहिल्या टप्प्यात सुमारे 1 कोटी 8 लाख महिलांच्या खात्यावर या योजनेचे 3000 रुपये जमा करण्यात आले. आता 31 ऑगस्टला उर्वरित सुमारे 50 लाख महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. मात्र असं असताना काँग्रेसने या योजनेवर आक्षेप घेत थेट न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आहे. काँग्रेस नेते सुनील केदार यांचा कार्यकर्ता असलेल्या अनिल वडपल्लीवार यांनी लाडकी बहीण योजनेविरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. वडपल्लीवार यांच्या मार्फत काँग्रेस आणि महाविकास आघाडी लाडकी बहीण योजनेविरोधात त्यांचा अजेंडा राबवत आहे, असा घणाघात आरोप केशव उपाध्याय यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केला. अनिल वडपल्लीवार यांनी या योजनेविरोधात याचिका दाखल केली आहे. अशा योजनांमुळे राज्याचे आर्थिक आरोग्य खराब होत असून निवडणुकीतले पावित्र्य नष्ट होते आहे. या योजनेचा निर्णय असंवैधानिक व मनमानी पद्धतीचा असल्याचं घोषित करण्यात यावं, अशी मागणी या याचिकेमधून करण्यात आली. यावरून भाजपने आक्रमक पवित्रा घेतला आहे. भाजपचे शहराध्यक्ष बंटी कुकडे यांनी हा प्रकार काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडूनच करण्यात आला असल्याचा दावा केला. काँग्रेसने यापूर्वीही लाडकी बहीण योजनेविरोधामध्ये न्यायालयामध्ये धाव घेतली होती. मात्र न्यायालयाने याचिका फेटाळून लावली. आता पुन्हा एकदा काँग्रेसचा बेगडीपणा उघड झाला. महायुती सरकारच्या या योजनेचे महिला वर्गातून स्वागत होत आहे. या योजनेमुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला फटका बसेल या भीतीने काँग्रेस योजनेमध्ये खोड्या काढण्याचा प्रयत्न करते. तसेच वारंवार याबाबत अपप्रचार करण्यात येत आहे, असा दावा कुकडे यांनी केला.